जी काय अस्थिरता महाराष्ट्रामध्ये ही पहिल्या 5 वर्षामध्येच पाहिलेली आहे. मी आमदार व्हायला आणि कोरोना यायला आणि राजकीय अस्थिरता निर्माण व्हायला, मी तर असं म्हणेल की मी 5 वर्षाचा आमदार आहे, 50 वर्षाचा अनुभवासह एवढे सगळे रोज काही ना काही बघितलेलं आहे. आणि म्हणून पुढं किती काही गोष्टी अस्थिर राहतात किंवा नाही राहत, पुढं मी राहतो काय नाही राहत आमदार म्हणून, पण माझ्या कार्यकाळात मला जास्तीचं माझ्या तालुक्यासाठी काय करता येईल ते करण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे.
मोहितजी ढमाले, आज तुम्ही आणि अतुल शेट दोघे एकत्र आलात. लोकसभा निवडणुकीनंतर हे विद्यमान आमदार, तुम्ही भावी आमदार अशी चर्चा होते.
प्रथमतः आमदार साहेब आले होते 15-20 मिनटं अगोदर. त्याच्यानंतर आम्ही खऱ्या अर्थाने पेशंटला भेटण्यासाठी आलो आणि नंतर अर्धी बाईट चालू असतानाच त्यांना मी खऱ्या अर्थाने जॉईन झालेलो आहे.
तुम्ही बऱ्याच दिवसांनी दोघे एकत्र आहात.
नाही, बऱ्याच दिवसांनी
विधानसभा लढणार
नाही, रोज भेटतो.
नाही म्हणताना बऱ्याचशा कार्यक्रमांमध्ये आमची दोघांची भेट होते.
नाही, तुमच्या खाजगी बैठकांचं नका सांगू, मुद्दा एवढाच आहे.
खाजगी बैठका नाही सांगत आहे, विविध कार्यक्रम, लग्न असतील, कोणाच्या अंत्यविधी असतील, दसक्रिया असतील
आमचे संबंध काय आजचे नाही आहे.
मोहित साहेब, तुमचे जे मित्र आहेत त्या मित्र परिवारामधून भावी आमदार म्हणून स्टेटस ठेवले जातात, त्या प्रकारच्या पोस्ट टाकल्या जातात सोशल मीडियावर, त्याबाबत काय सांगाल?
आणि ते राजकीय नाही आहेत. हां,
तुम्ही इच्छुक आहात, नाही आहात, आमदारकी लढवणार आहात, नाही लढवणार आहात, नक्की काय?
खऱ्या अर्थाने आता जाहीर सांगण्याचा विषय पहिल्यांदाच आला. मी महाविकास आघाडीचं काम, पवार साहेबांच्या गटाचं मी काम करतो, मी त्यांचं हे काम करतो आणि ते करत असताना कार्यकर्त्यांच्या इच्छा, माझ्या तिकडे भाव, माझ्या मित्रपरिवाराची इच्छा हे असणं स्वाभाविक आहे.
नाही, मग सत्यशील शेरकर इच्छुक आहात तर तुम्ही इच्छुक आहात, नक्की काय? म्हणजे सत्यशील शेरकर का तुम्ही?
नाही नाही, इच्छुक आता सगळेच आहेत. तुम्ही तालुक्यात बघितलं तर एक 16-17 आमदार भावी आमदार म्हणून इच्छुक आहेत.
मोहीत ढमाले इच्छुक आहे का?
जनतेने सांगितलं तर, जनतेने सांगितलं तर 100%.
तुमची इच्छा स्वतःची, जनता म्हणाली तर.
हो
आता अतुल बेनके आणि तुमची जरा जवळीक वाढली, त्यांना जवळ घेण्याचा प्रयत्न का तुम्ही सोबत जाण्याचा प्रयत्न?
हो, मी त्यांनाच नाही सर्वांनाच जवळ घेण्याचा प्रयत्न करतो आणि आपल्याला सगळ्यांना एकत्र घेऊन जाण्याचा नेहमीच माझा प्रयत्न राहील आणि पुढेही राहील.